सर्वांना नमस्कार. मी आयुष प्रसाद, जिल्हाधिकारी जळगाव. आज जिल्हा नियोजन समितीच्या आदिवासी विकास घटक अंतर्गत आपण आदी मित्र म्हणून या एक कार्यक्रम राबवतोय. या कार्यक्रम राबवताना कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ च्या माध्यमातून या कार्यक्रम राबवण्यात येत आहे. या संबंधमध्ये आपले जो पेसा गाव आहे, त्याबरोबर ज्या ग्रामपंचायत जो TSP या ट्रायबल सब प्लॅन अंतर्गत आहे, या 100% गावाला आपण विद्यार्थी, 4 से 5 विद्यार्थी, काही गावात, मोठे गावात 6 विद्यार्थी पाठवून त्या ठिकाणी प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक आदिवासी घरापर्यंत पोहोचण्याचा आपण प्रयत्न करतोय. या मोहीम अंतर्गत आपली मूल उद्देश हे आहे की एकही आदिवासी घर या नियोजनामध्ये सुटणार नाही पाहिजे. ज्यावेळेला आपण प्रत्येक गावाला भेट देणार, याबद्दल आधी एक प्रशिक्षण विद्यापीठमध्ये घेण्यात आली होती. यामध्ये आपले दोन उद्देश आहे. सर्वप्रथम उद्देश आहे की आदिवासी गावामध्ये जो पायाभूत सुविधा आपल्याला तयार करायच्या आहे, त्याचे 100% आराखडा आपल्याला तयार करायचा आहे. त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी रस्ता असला पाहिजे, स्ट्रीट लाईट असला पाहिजे, पिण्याचे पाणीची सोय असला पाहिजे. आणि ज्या ज्या गोष्टी आपण पायाभूत सुविधामध्ये जो 18 प्रकारची पायाभूत सुविधा घेतो, स्मशानभूमीपासून त्या ठिकाणी अंगणवाडी केंद्रपर्यंत सगळे गोष्टी त्यामध्ये समाविष्ट आहे. जो काही गोष्टी त्या ठिकाणी गरजेच्या आहे परंतु नसेल, त्याची आपल्याला यादी आपल्याला करायची आहे, त्याच्यासाठी जागा निश्चित करायची आहे. यदि ते आपल्याला प्रयत्न करायचे आहे की आपल्याला गवठाणची जागा सर्वप्रथम घ्यावा. यदि गवठाणची जागा नसेल तो गवठाणची जागा ज्याच्यामध्ये ग्रामपंचायतच्या या शासनाचं नाव लिहिलेलं आहे, ते आपलं पहिला टार्गेट असला पाहिजे. यदि त्यासारखी जागा नसेल तो आपला प्रयत्न असला पाहिजे की ज्या ठिकाणी आपल्याला याची जागा उपलब्ध आहे, कोई व्यक्तिगत दानशूर व्यक्ती, म्हणजे त्यांची मालकीची जागा आहे, जो दानशूर व्यक्ती दान द्यायला इच्छुक आहे, त्यासारखा जागा आपल्याला घेणं पाहिजे. यदि ते दोनों प्रकारची जागा नसेल तो फिर गैरांची जागा आपण प्रस्तावित करावा आणि या पहिले तीनों प्रकारची जागा नसेल तो आपण वन विभागाची जागा आपण घेण्यासाठी प्रस्तावित करणार आहे. याच्यासाठी आपल्याला त्या गावामध्ये असलेले जो काही पायाभूत सुविधा, जो मूलभूत सुविधा आपण म्हणतो, त्या गावामध्ये उपलब्ध आहे की नाही याची आपल्याला खात्री करायची आहे. आणि दुसरी गोष्ट आहे की त्या गावाची जो अर्थव्यवस्था आहे या जो अर्थव्यवस्था आपण अपेक्षित करतो की त्या गावामध्ये असणार पाहिजे, त्या अर्थव्यवस्थासाठी ज्या ज्या गोष्टी लागणार आहे, त्याच्यामध्ये अगदी कोल्ड स्टोरेज असू शकते, काही छोट्या इंडस्ट्रियल युनिट लावण्यासाठी, जसे प्रधानमंत्री Formalization of Micro Food Processing Industry, जो PMFME म्हणून स्कीम आहे, त्यासारखा उद्योग लावण्यासाठी काय जागा असू शकते. काही ठिकाणी गारमेंटची बिझनेस तयार करण्यासाठी महिला बचत गटाची इच्छा असेल, या पापडचा बिझनेस तयार करण्याची, आचार पापडचा बिझनेस करण्याची, या इतर कुठल्याही प्रकारची बिझनेस करण्याची त्यांची इच्छा असेल, त्याच्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी व्यवस्थित जागा उपलब्ध असणार पाहिजे. तर माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की याबद्दल प्रत्येकाने पायाभूत सुविधाच्या संदर्भात जो जीवनमान उंचवण्यासाठी, जो त्यांच्या म्हणजे स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग जो आपण म्हणतो त्या उंचवण्यासाठी आपलं एक टार्गेट आहे. दुसरा, अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी काय विकासात्मक काम करायचे आहे ते आपलं दुसरं टार्गेट आहे. त्याबरोबर व्यक्तिगत लाभाची सर्व योजना आपल्याला त्या आदिवासी गावामध्ये उपलब्ध करून द्यायची आहे. प्रत्येक आदिवासी व्यक्तीपर्यंत आणि प्रत्येक कुटुंबापर्यंत या सगळे लाभ पोहोचला पाहिजे, ही आपली शासनाची मेन हेतू आहे. याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहे की प्रत्येक घरापर्यंत पोहोचून ज्या ज्या योजनासाठी, ज्या ज्या दाखिलेसाठी ते पात्र असेल त्याचा अर्ज आपल्याला भरून घ्यायचा आहे आणि अगदी ऑनलाईन भरून घ्यायचा आहे. त्यांच्याकडे जो काही डॉक्युमेंट्स असेल, याच्यामध्ये काही लोकांकडे डॉक्युमेंट कागदपत्राची कमतरता असू शकते, त्या कागदपत्राची पूर्तता करून घेणं आपली जबाबदारी आहे आणि या मोहीमच्या माध्यमातून त्या दाखले देऊन आपण 100% कागदपत्राची पूर्तता करण्याचा प्रयत्न करणार आहे. दुसरी जो आपला महत्वपूर्ण विषय आहे की प्रत्येक व्यक्तीला जो जो योजनाची गरज असेल त्या 100% योजना आपल्याला द्यायची आहे. ते कुठल्या बँकाची योजना असू शकते, ते कुठले विभागाची योजना असू शकते, आदिवासी विकास विभागची योजना असू शकते, कृषी विभागाची योजना असू शकते, जिल्हा परिषदची योजना असू शकते. 100% विभागाची योजना आपल्याला प्रत्येक आदिवासी कुटुंबांना, प्रत्येक आदिवासी व्यक्तीला आपल्याला त्या योजना पोहोचवायच्या आहे. ते आपल्यासाठी अत्यंत महत्वपूर्ण गोष्टी आहे जो आपल्याला प्रयत्न करायचे आहे की त्याच्यासाठी आपल्याला मेहनत घेण्याची गरज आहे. मी सर्वांना विनंती करतो की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची कमतरता होऊ नये, कुठल्याही प्रकारची अडचणी येऊ नये, याच्यासाठी शासकीय विभागाचे सर्व अधिकाऱ्यांनी ज्या ज्या त्या त्या ठिकाणच्या कार्यक्षेत्रामध्ये आहे त्यांनी त्या त्या ठिकाणी भेट द्यावा. मी आणि आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकित साहेब, त्याबरोबर आपले वन विभागाचे उपवन संरक्षक श्री जमीर शेख साहेब, त्याबरोबर आपले आदिवासी प्रकल्प अधिकारी श्री अरुण पवार साहेब, आपण सगळेजण या कार्यक्रमाचे म्हणजे या अभियानाच्या कालावधीमध्ये आपण या गावाला भेट देण्याचा प्रयत्न करणार आहे. माझी सगळे विद्यार्थी लोकांना विनंती आहे की तुम्ही ज्या ज्या गोष्टी आपले शाळेमध्ये शिकलेला असेल त्या सगळे गोष्टीच्या आणि विद्यापीठमध्ये शिकलेला असेल त्या सगळे गोष्टीची अंमलबजावणी या अभियान कालावधीमध्ये करायला पाहिजे. तुमच्यामध्ये आणि साधारण जो अशिक्षित व्यक्ती या म्हणजे अनट्रेन्ड व्यक्ती जो गावात गेलेला आहे त्याच्या कामामध्ये एक फरक असला पाहिजे. तुमच्या कामामध्ये एक प्रकारची प्रोफेशनलिझम असणं पाहिजे. तुमच्याकडे एक जो सोशल वर्कचे जो टेक्निक्स जो तुम्ही शिकलेला आहे त्या टेक्निक्सचा परिपूर्णपणे वापर असला पाहिजे. आणि आदिवासी कुटुंबाचे लोकांना आणि त्या ठिकाणचे ग्रामपंचायतला, त्या ठिकाणचे सर्वांना असा अनुभव आणा पाहिजे की तुम्ही त्यांचे मित्र आहे, तुम्ही त्यांचे सहकार्य करण्यासाठी आले, तुम्ही त्यांचे सेवासाठी आले आणि तुम्ही त्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी आले.
तर माझी परत आपले सर्वांना याच्यामध्ये काय काय करायचे आहे त्याबद्दल आपण आता सूचना परत देणार आहे. परंतु मी प्रस्तावना करताना आपल्याला फक्त या तीन चार गोष्टीबद्दल उल्लेख करेल. नंबर 1 की आपल्याला प्रयत्न करायचा आहे की त्यांच्या जीवनमान आपल्याला उंचवायचे आहे. त्या जीवनमान उंचवण्यासाठी त्या गावामध्ये सर्व प्रकारचे पायाभूत सुविधा उपलब्ध असणार पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही यादी, त्याचा प्रस्ताव, त्याच्यासाठी ठराव इत्यादी आपण करून या ठिकाणी यावा. हे एक नंबर विषय. दुसरी गोष्टी, त्या ठिकाणी अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी आपल्याला नियोजन करायचे आहे. जीवनमान उंचवण्यासाठी शासनाचे विभिन्न प्रकारचे योजना आहे. त्याच्यामध्ये जल जीवन मिशनची एक मोठी योजना आहे. PMAY नावाची एक आदिम आदर्श ग्राम योजना आहे, PMAG योजना आहे. त्याबरोबर आपल्याकडे ठक्कर बापाची योजना आहे. त्याबरोबर जनसुविधा नागरिक सुविधाची योजना DPDCच्या माध्यमातून आहे. या सगळ्या योजनाचा समावेश करून आपण त्या पायाभूत सुविधा पूर्ण करण्याबद्दल प्रयत्न करणार आहे. कुठल्याही प्रकारची आश्वासन या ये गॅरंटी म्हणजे आपण जे द्यायचे नाही. आपलं काम आहे की योजनाची यादी, जो पायाभूत सुविधा पूर्ती आपल्याकडे जो योजना आहे ते आपल्याला पूर्ण करायचे आहे. दुसरा, व्यक्तिगत लाभाची योजना, त्यांच्या घरात गॅस कनेक्शन असणार पाहिजे, त्यांच्या घरात घरकुलची योजना असणार पाहिजे, त्यांच्याकडे शौचालय असणार पाहिजे, त्यांना प्रधानमंत्री किसान योजना त्यांच्यापर्यंत आणा पाहिजे. त्यांच्याकडे यदि प्रधानमंत्री किसान योजना बरोबर बाल संगोपन योजना आणा पाहिजे, त्यांच्याकडे श्रावण बाल वृद्धपाल योजना आणा पाहिजे, संजय गांधी निराधार योजना मिळणार पाहिजे, इंदिरा गांधी विधवा पेन्शन योजना मिळणार पाहिजे, शबरी म्हणजे आवास योजना 3-4 प्रकारचे मिळणार पाहिजे, त्यांच्या शेतामध्ये बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना मिळणार पाहिजे, त्यांना राशन कार्डचा लाभ त्यांच्यापर्यंत मिळणार पाहिजे. तर या सगळे योजना त्यांच्यापर्यंत वेळोवेळी म्हणजे त्यांना मिळणार पाहिजे याची गॅरंटी शासनाने दिलेली आहे. त्या आपल्याला एन्श्योर करायचे आहे की त्यांच्यापर्यंत मिळत आहे की नाही. त्यांच्याकडे याच्यामध्ये काही लोकांकडे वनपट्टे असू शकते, त्या वनपट्टेवर किसान क्रेडिट कार्ड मिळालेलं आहे की नाही ते आपल्याला बघणं गरजेचं आहे. त्याबरोबर त्या ठिकाणी सिंचनची म्हणजे सिंचनच्या काहीतरी नियोजन करण्यात आले की नाही, त्याच्यामध्ये आपला बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना फार महत्वपूर्ण योजना आहे. तो आपल्याला प्रयत्न करायचा की 100% लाभार्थी ज्यांना वनपट्टे मिळालेला आहे त्याच्या आपल्याला त्या ठिकाणी हे करायचं आहे. अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी आपल्याकडे 196 एवढे CFR म्हणजे सामूहिक वन हक दावे करण्यात आलेले. जॉईंट फॉरेस्ट मॅनेजमेंट कमिटी त्या ठिकाणी FPO ची स्थापना करून या इतर प्रकारचे कॉपरेटिव्ह सारखे संस्थांची स्थापना करून आपल्याला प्रयत्न करायचा आहे की 100% लाभार्थीला 100% जो कम्युनिटी फॉरेस्ट राईट्स त्यांना मिळालेला आहे त्यांच्या आपल्याला व्यवस्थित प्रमाणे त्याच्या विकासात्मक गोष्टी करायच्या आहे. काय मध्ये ढिंगची योजना असेल तर त्या ठिकाणी प्रायमरी प्रोसेसिंग युनिट्स आपल्याला लावायचे आहे, महुआ असेल तर त्याच्यासाठी आपल्याला प्रोसेसिंग करायचे आहे, काही वन पदार्थ असेल जसे बाल हिरडा वगैरे असेल त्या ठिकाणी आपल्याला काही हिरडाची युनिट लावायची आहे. तो प्रत्येक गोष्टीमध्ये त्या ठिकाणी रोजगार निर्माण होईल, आदिवासी कुटुंबाला त्याचा थेट फायदा होईल आणि गावाला फायदा होईल, याबद्दल आपल्या सार्वजनिक गोष्टीबद्दल लक्ष द्यायचे, व्यक्तिगत आणि सार्वजनिक बद्दल लक्ष द्यायचे. जीवनमान उंचवणे आणि अर्थव्यवस्थामध्ये सुधार करणे हे आपली दोन महत्त्वपूर्ण हेतू आहे. आणि योजना देताना काय दाखिल्याची अगर कमी असेल, आदिवासी जातीचा दाखिला नाही, आधार कार्ड नाही, जन्माचा दाखिला नाही, इत्यादी इत्यादी इत्यादी, या सगळे दाखिलासाठी जो काही कागदपत्र उपलब्ध असेल तुम्ही घेऊन या. आपला प्रयत्न राहणार आहे की पुढच्या आर्थिक वर्षमध्ये जास्त जास्त योजना त्या गावापर्यंत पोहोचणार पाहिजे, व्यक्तिगत लाभाची योजना त्यांच्यापर्यंत पोहोचणार पाहिजे आणि जो काही विकासात्मक गोष्टी म्हणजे थांबू नये, थकीत राहू नये, याच्यासाठी आपल्याला परिपूर्ण प्रमाणे प्रयत्न करणं गरजेचं आहे. तर माझी सर्व माझे बांधवाला, सगळे अधिकारी वर्गाला, सगळे विद्यार्थी वर्ग जो या ठिकाणी जात आहे, आपल्याला त्या ठिकाणी जाऊन म्हणजे एक सेवाभावी भावातून आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे, पूर्ण कष्ट करून आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे, मेहनत करायचं आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे, 16-16 तास आपण दर दिवस मेहनत करावा, कुठलेही मेहनतीत कमी पडू नये, मेहनत शिवाय पर्याय नाही. आणि जो काही गोष्टी आपण आपले महाविद्यालयात शिकलेल्या आहे त्या 100% गोष्टीची आपण अंमलबजावणी करा. व्यक्तिगत जीवनमध्ये सुधार, जीवनमान उंचवण्याचा प्रयत्न आणि दुसरा आर्थिक अर्थव्यवस्थामध्ये सुधार, सगळे योजना त्यांच्यापर्यंत पोहोचणार पाहिजे. ते सार्वजनिक स्वरूपाच्या असेल या व्यक्तिगत स्वरूपाच्या असेल या कौटुंबिक स्वरूपाच्या असेल. तर माझी सर्व लोकांना विनंती आहे, याच्यासाठी पूर्ण मेहनत करा, आपण तुमच्या पाठीशी आहे, आपण पूर्ण मदत करणार आहे. आणि तालुकास्तरीय अधिकारीला माझी सूचना आहे, नंबर 1, या विद्यार्थी ज्यावेळेस गावात जाणार आहे त्या ठिकाणी त्यांची एंट्रीमध्ये ग्रामपंचायत बरोबर त्याला जोडून देण्यासाठी, पेसा कमिटी बरोबर जोडून देण्यासाठी, जल व्यवस्थापन समिती बरोबर जोडून देण्यासाठी आपण त्याच्यामध्ये पुढाकार घ्यावा. दुसरा, या 62-63 गावामध्ये ज्यावेळी विद्यार्थी जातील, आपल्या आपल्या कार्यक्षेत्रामध्ये जेवढे गाव आहे पुढच्या 4-5 दिवसमध्ये आपण त्या ठिकाणी भेट द्यावा, त्या ठिकाणी त्यांच्या कामाचे निरीक्षण करावा, त्यांच्या त्या ठिकाणी समायोजन कोऑर्डिनेशन करून द्यावा आणि समुपदेशन करून द्यावा, त्यांची कुठल्याही प्रकारची अडचण असेल त्या सोडवण्याचा प्रयत्न करावा, त्याला जेवढं मदत करता येईल आपल्याला करायचे आहे. की शेवटी ज्या काम आपल्या आपली विभागाच्या माध्यमातून जो आपण काम करतो त्याला हातबल देण्यासाठी या विद्यार्थी त्या ठिकाणी पुढाकार घेत आहे. तो याच्यामध्ये आपल्याला याच्यामध्ये सक्सेस करायचा आहे आणि वर्षाच्या टार्गेट जो आपण म्हणतो शासन आपल्या दारीचा हेतू याच्यामध्ये आपलं पूर्ण करून साध्य करून दाखवायचे आहे. तर अतिशय महत्त्वपूर्ण काम या आपले विद्यार्थी आपल्यासाठी करून देत आहे. तिसरी माझी सगळ्यांना सूचना आहे, त्यांच्याकडे जो काही फॉर्म प्राप्त आहे ते सेंट्रली आपण डेटाबेस करून तुमच्यापर्यंत देणार आहे. आणि सगळे विभागाचे मला माहिती आहे की लोक वार्षिक टार्गेट पूर्ण करण्यामध्ये व्यस्त आहे. कुठलेही परिस्थितीमध्ये राईट टू सर्व्हिस ऍक्ट, सेवा हमी कायदा 2015, त्याच्यामध्ये चाहे मोठ्या संख्येमध्ये बल्क एंट्री पण आली असेल तरीही 100% प्रोसेसिंग आपल्याला करून दाखवायचे आहे. सेवा हमी कायदा अंतर्गत जो काही दाखिला त्यांना देणं अपेक्षित आहे ते आपल्या वेळेवर द्यायचे आहे. जो काही योजना यदि आपल्याकडे लक्षांक शिल्लक असेल, जिल्हाभरात कुठेही लक्षांक शिल्लक असेल, ते आपण आपल्या आदिवासी दुर्गम भागासाठी आपण वळूया आणि त्या योजना आपण देऊ. अगर लक्षांक शिल्लक नसेल तर पुढच्या वर्षीमध्ये प्राधान्याने आपण या ठिकाणी योजना देऊ, लाभ देऊ आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये, कुठल्याही योजनातून, कुठल्याही विकासात्मक कामातून कोई भी वंचित राहू नये याच्यासाठी प्रामाणिक रीती आपल्याला प्रयत्न करायचा आहे. सर्व अधिकारीला माझी यही विनंती आहे की पुढच्या 3-4 दिवसमध्ये आपण स्वतः भेट द्या. कुठलेही कागदपत्र अपूर्तता राहू नये, अडचणी राहू नये, त्रास राहू नये आणि एंट्री चांगला असावा आणि एक बार आपल्याकडे सगळे माहिती प्राप्त झाली त्याची व्यवस्थितपणे आपल्याला अंमलबजावणी करायची. ये माझी आपल्या सर्वांना सूचना आहे. आणि आदिवासी विकास विभागचे प्रकल्प अधिकारी आदरणीय श्री अरुण पवारजी, त्याबरोबर आपले मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय श्री अंकित साहेब, त्याबरोबर वन विभागाचे श्री जमीर शेख साहेब, त्याबरोबर आदरणीय कुलगुरू साहेब कवी आणि सगळे आपले प्राध्यापक महोदय, सगळे विद्यार्थी महोदय, तुम्ही या काम हाती घेतल्याबद्दल आपला विशेष आभार. आणि आदरणीय पालकमंत्री महोदय आणि जिल्हा नियोजन समितीचे सर्व सन्मान्य सदस्य, सन्मान्य आमदार, सन्मान्य खासदार, सन्मान्य मंत्री श्री गिरीश महाजन साहेब, सन्मान्य मंत्री श्री अनिल पाटील साहेब, त्यांनी याबद्दल सूचना दिल्याबद्दल, त्यांनी याच्यामध्ये पुढाकार घेतल्याबद्दल मी सन्मान्य साहेबांच्या सर्वांच्या विशेष आभार व्यक्त करतो. आणि या अभियानाला आपल्याला यशस्वीपणे राबवायचे आहे, याच्यासाठी आपले सगळ्यांना एकत्रितपणे प्रयत्न करायचे आहे. याच्यासाठी आपण सगळेजण परिश्रम करूया, मेहनत करूया आणि यशस्वीपणे काम करून याच्यामध्ये रिझल्ट दाखवूया. तर मी माझी प्रस्तावना या ठिकाणी थांबवतो. याच्यानंतर मी सन्मान्य श्री अरुण पवार साहेबांना विनंती करतो की याच्याबद्दल आपण पुढील माहिती द्यावी.
आदरणीय जिल्हाधिकारी महोदय, आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय, आपल्या संकल्पनेतून आणि आदरणीय पालकमंत्री महोदय यांच्या संकल्पनेतून आदिमित्र यांच्या सहकार्याने आपण आपले TSP क्षेत्र आणि पेसा क्षेत्रामध्ये जो विकास, त्या गावांचा विकास आराखडा तयार करायचा आहे, त्यासाठी आपल्या सर्व ग्रामस्तरावरील जे सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, ग्राम रोजगार सेवक असतील, यांच्या सर्वांच्या सहकार्यातून आपण हा गाव विकास आराखडा तयार करणार आहोत. यामध्ये प्रथमतः हा जो विकास आराखडा किंवा आमच्या आदिवासी बांधवांसाठीची ही खरंच एक संधी आहे की त्यांना त्या गावामध्ये आतापर्यंत कोणकोणत्या सुविधा मिळाल्या आहेत आणि आणखी आतापर्यंत त्यांना पुढील भविष्यात कोणत्या सुविधा द्यायच्या आहेत, हा खरा यातून साध्य होणार आहे. यामध्ये पायाभूत सुविधा आहेत, वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत, बचत गटांसाठी ज्या सामूहिक योजना आहेत, या सर्वांचा सहकार्यातून कोऑर्डिनेशन मधून आपण या विविध विभागाचं कन्व्हर्जन्स करून या योजना आपण राबवणार आहोत. यासाठी आदरणीय कुलगुरू महोदय बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ यांनी आपल्याला खूप मोठं सहकार्य केलेलं आहे आणि त्यांचे प्राध्यापक मंडळी आणि त्यांचे सर्व समाजकार्य महाविद्यालयाचे विद्यार्थी आपल्या मदतीसाठी उपलब्ध आहेत. त्या सर्व आपल्या गावामध्ये येणार आहेत आणि त्यांनाच आपण आपल्या आदिवासी बांधवांचे मित्र म्हणून आदिमित्र, माननीय जिल्हाधिकारी महोदयांची संकल्पना आहे की ते आदिमित्र म्हणून आपल्या गावामध्ये येणार आहेत. त्यामुळे मी सर्व ग्रामस्तरावरील सरपंच, तलाठी, ग्रामसेवक, रोजगार सेवक, अंगणवाडी सेविका आणि आमचे पेसा मोबिलायझर या सर्वांना विनंती करेल की हे आपल्या गावामध्ये आल्यानंतर त्यांना पूर्ण सहकार्य करा. त्यांच्याकडील ज्या विविध कार्यालयाच्या योजना आहेत त्या योजना आपल्या सर्व आदिवासी बांधवांना द्यायच्या आहेत, त्यांना त्या समजून सांगायच्या आहेत, त्यांचा लाभ कसा मिळणार आहे ते सांगायचं आहे. त्यांचे त्या ठिकाणी योजनाचे पाम्पलेट आहेत, योजनेचे अर्ज आहेत, त्या ठिकाणी जे जे पात्र लाभार्थी असतील त्यांचे अर्ज सुद्धा त्या विविध विभागाचे भरून घ्यायचे आहेत आणि सोबतच सर्व विभागाच्या योजनांची माहिती देऊन त्यांच्याकडून सर्व डाटा आपल्याला एकत्रित हे सर्व आपले आदिमित्र घेऊन येणार आहेत. यासाठी सर्वांना विनंती आहे की आपण त्यांना गावामध्ये आल्यानंतर सहकार्य करा. प्रत्येक गावातील आपलं जे आदिवासी बांधव आहेत त्यांच्यापर्यंत हे गेले पाहिजेत आणि त्यांना सर्व त्या गावातील जो एकदम गरजू लाभार्थी आहे त्याच्यापर्यंत ही योजना आपली पोहोचली पाहिजे आणि त्या लाभार्थ्यांना हा लाभ मिळाला पाहिजे अशी आदरणीय जिल्हाधिकारी महोदयांची तसा मानस आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण आपली ही जे आदिमित्र ही जे संकल्पना आहे ती निश्चितच आपण यशस्वी करणार आहोत आणि त्यातून आपल्या आदिवासी बांधवांना निश्चितच फायदा होणार आहे. तर मी सर्वांना पुनश्च विनंती करेल की त्यांना सहकार्य करा आणि त्यांना जे काय पुढील 4 सोमवारपासून ते आपल्या फील्डवर येत आहेत, 4 दिवस ते आपल्या गावामध्ये आहेत, त्यांना खरे तर ते आपले पाहुणे आहेत, त्याप्रमाणे त्यांचा आदरातिथ्यही करा आणि त्यांना सहकार्य करावं अशी मी विनंती करेल.
सर्वांना नमस्कार. आता मॅक्सिमम पॉइंट्स कव्हर झालेले आहे, पण मी थोडेफार पॉइंट्स ऍड करतो की आमचा मूळ उद्देश असा आहे की ज्या लोकांना माहिती आहे, योजनाबद्दल माहिती आहे आणि त्याच्याकडे अवेअरनेस आहे, ते स्वतः अर्ज करतात आणि त्याच्या योजनाचा लाभ घेतात. पण ज्या लोकांकडे त्या माहिती नाही आहे किंवा ते हेडक्वार्टरला किंवा तालुका हेडक्वार्टरला पोहोचू शकत नाही किंवा त्याच्याकडे डॉक्युमेंट्स उपलब्ध नाही, ते आमचे फोकल पॉईंट असले पाहिजे. त्याच्यापर्यंत जर आम्ही पोहोचले आणि त्यांना माहिती दिली, त्याचे सगळे डॉक्युमेंट्स भरून घेतले, फॉर्म भरून घेतले आणि त्याचा फॉलोअप केला, तर त्याचे डॉक्युमेंट्स पण तयार होईल. ते पुढचे जे योजना सरकारकडून जाहीर होणार त्यामध्ये पण ते लाभ घेऊ शकतो आणि आत्ताचे जे योजना आहे ज्यामध्ये लाभार्थी शिल्लक आहे त्यामध्ये पण त्यांना लाभ देता येतो. त्याच्यासोबत त्याची जे वैयक्तिक माहिती आहे की घरामध्ये किती लोक आहे, त्याचे घरामध्ये कोणकोणते रिसोर्सेस आहे, कोणकोणते ट्रेनिंग लोकांनी केलेली आहे, एज्युकेशन लेवल कुठपर्यंत आहे, बाकी हेल्थचे जे इंडिकेटर आहे त्यांचे जननी सुरक्षा योजना असेल, बाकी जे इतर योजना आहे हेल्थबद्दल त्यामध्ये त्याचं रजिस्ट्रेशन झालंय की नाही झालंय आणि त्यांना लाभ मिळत आहे की नाही आहे, याबद्दल जर मला फीडबॅक मिळाला तर त्याप्रमाणे आमचे जे इम्प्लिमेंटेशन आहे, फील्ड लेवलचे फंक्शनरी आहे, त्यांना आम्ही इन्फॉर्म करू शकतो की त्याचे जे कार्यपद्धती आहे त्यामध्ये कोणकोणते बदल करायचे आहे. आणि त्याच्यासोबत जे बेसिक इंडिकेटर आहे, जसं सरांनी सांगितलं जलजीवन मिशन आहे, ग्रामपंचायत विभागचे अनेक योजना आहे, पशुसंवर्धनचे आहे, कृषी विभागाचे DBTचे स्कीम आहे, वैयक्तिक लाभाचे आहे. त्यामध्ये जर लोकांना लाभ मिळाला तो जे इनएक्सेसिबल एरिया आहे, ट्रायबल एरियाज आहे, तिथे पण इरिगेशन चांगला होऊ शकतो, त्याचा फॉरेस्ट कन्झर्वेशन चांगला होऊ शकतो. आणि फॉरेस्ट सोबत जर कन्व्हर्जन्स केला आणि CFR plans पण तयार केले तर त्यामध्ये लोकांना अधिक संवर्धन बाबत माहिती मिळेल की कन्झर्वेशन कशा प्रकारे करायचं आहे, कोणते क्रॉप्स प्रॉफिटेबल आहे, कोणते नाही आहे. तो याबद्दल सर्वांनी लक्ष द्या आणि एक फ्री फ्लोईंग डिस्कशन पण करा की असं नाही आम्हाला फक्त डेटा कलेक्ट करायचा आहे, त्यांची आकांक्षा काय आहे, त्यांचे गोल्स काय आहे. प्रत्येक व्यक्तीचा गोल वेगवेगळा असू शकतो, प्रत्येक गावाचा जे प्लॅन आहे ते वेगवेगळा असू शकतो आणि त्याचे डेव्हलपमेंटचा जे प्रोजेक्ट, त्याचा जे ट्रॅक आहे, ट्रॅजेक्टरी आहे, ते पण वेगवेगळी असू शकतो. ते समजून घ्या आणि आम्हाला पण रिपोर्ट करा आणि त्याच्यावर आम्ही निर्णय घेऊ.
Thank you CO sir. आता मी प्राध्यापक साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपले सर्वांना जरासं मार्गदर्शन करावा.
धन्यवाद सर. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातील समाजकार्य विभागाच्या वतीने हा आदिमित्र उपक्रम आपण या ठिकाणी राबवतोय. त्याबद्दल मी माननीय पालकमंत्री महोदय यांचं विशेष आभार या ठिकाणी व्यक्त करतो की त्यांनी ही संधी आम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिली. त्याचबरोबर ज्यांच्या संकल्पनेतून आदिमित्र ही संकल्पना खरं तर उभी राहिली असे सन्माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी ही संधी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या आमच्या समाजकार्य विभागाला उपलब्ध करून दिली आणि खास करून विद्यार्थ्यांना एक चांगलं पद दिलं की जे पद घेऊन विद्यार्थी गाव पातळीवर जाईल आणि गाव पातळीवरच्या लोकांपर्यंत पोहोचून आदिवासी भागातील आमच्या बांधवापर्यंत पोहोचून त्याच्याशी काउन्सिलिंग करून, त्याच्याशी मैत्री करून, त्याच्याकडून त्यांच्यासाठी लागणाऱ्या ज्या काही विविध विकास योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचतील. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये हा पहिला प्रयोग असेल की आपण विद्यार्थी हा गाव पातळीवरपर्यंत पोहोचवतोच आहे आणि त्या माध्यमातून लोकांपर्यंत सेवा सुविधा देण्याचा प्रयत्न करतोय. या एकूणच 4 दिवसाच्या उपक्रमामध्ये साधारणतः विद्यार्थी हा गावातील वेगवेगळ्या ठिकाणाच्या पाहणी करतील, त्यातल्या कमतरता शोधतील आणि त्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचतील. गावातील ग्रामपंचायत सदस्य, शासकीय कर्मचारी यांच्या भेटी घेतील, आदिवासी उपाययोजनेची माहिती ही लोकांपर्यंत पोहोचतील, घरोघरी जातील, काही महत्त्वाचे प्रश्न लोकांपर्यंत विचारतील, त्यांच्याकडून त्या प्रश्न जाणून घेतील. त्याच्यानंतर गावातल्या वेगवेगळ्या समिती असतील त्या समित्यांना भेट देतील, गावात शिवार फेरी करतील, गावातील संसाधन नकाशा, ऋतुचक्र असतील, चपाती नकाशा असेल, वेगवेगळे उपकेंद्र, शिक्षण, पोषण आहार, पेयजल, स्वच्छता, पायाभूत सुविधा, त्याच्यानंतर आदिवासी उपाययोजनेसाठी पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांचा फॉर्म भरून घेणं. जसं माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी आपल्याला सांगितलं की त्या त्या पद्धतीने विद्यार्थी हा त्या त्या ठिकाणचा आदिमित्र हा त्या कुटुंबापर्यंत जाईल आणि त्यांच्यातले लाभार्थी शोधेल आणि त्या लाभार्थीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे. यामध्ये गावातील काही सोयीसुविधांचा पण आम्ही विचार करण्याचा प्रयत्न केला आहे. गावातील पक्का रस्ता आहे का, पक्क्या रस्त्यापासून गावातील अंतर किती आहे, एकूणच त्या अंतरेमध्ये रस्ता कच्चा आहे की पक्का आहे की कॉन्क्रिटीकरणाचा की सिमेंटचा आहे, त्यावर विचार केला जाईल. गावात विद्युत पोल असतील तर त्यामध्ये बंद पोल किती असणार आहे, सुरू पोल किती असणार आहेत, सोलरवर चालणारे किती, इलेक्ट्रिकवर चालणारे किती असणार आहेत. त्याच्यानंतर पाण्याचे सोर्स काय काय असतील गावामध्ये, गावात एकूणच घरकुल संख्या असेल तर ती किती मंजूर झालेली आहे, अपूर्ण किती आहेत, प्रगतीपथावर किती आहे, त्याचाही आढावा घेतला जाईल. त्याच्यानंतर त्याची मागणी किती आहे याचाही आढावा घेतला जाईल. पाण्याची टाकी असेल तर तिची क्षमता किती आहे, एकूणच ती टाकी बांधकाम योग्य आहे का किंवा पुढे वापरा योग्य आहे का, पुढील तिच्या मागणी आहे का, तशी जागा प्रस्तावित आहे का, याही बाबतीत विचार घेतला जाईल. नवीन पाण्याच्या टाकीच्या संदर्भातला प्रस्ताव हा विचारात घेतला जाईल. गावात नळाद्वारे पाणीपुरवठा होतो का की त्या ठिकाणी लोक एका ठिकाणी जाऊन भरतात, याही नोंदी त्या ठिकाणी घेतल्या जातील. सार्वजनिक शौचालय असेल, गावात शाळा असेल तर त्याची खोल्या उपलब्ध आहेत का, उपलब्ध नसणार तर त्या पडक्या आहेत की चांगल्या स्थितीत आहेत किंवा पुढील प्रस्तावित आहेत का, या संदर्भातही माहिती आमचा आदिमित्र त्या ठिकाणी गोळा करेल. अंगणवाडी असेल तर अंगणवाडीची स्थिती काय आहे, पोषण आहाराच्या संदर्भातल्या काय स्थिती आहे, एकूणच सॅम मॅमचे बालकं किती असणार आहेत, कुपोषित बालकं असतील तर त्याच्या नोंदी घेतल्या जातील. एकूणच बारकाईने अभ्यास बालकांच्या संदर्भातला आणि त्या संदर्भात केला जाईल. गावामध्ये PHC centre असेल तर त्याची स्थिती, सब सेंटर असेल तर त्याची स्थिती काय असणार आहे, त्यामध्ये इन्स्टिट्यूशनल डिलिव्हरी किती होतात किंवा बाहेर रेफर किती केल्या जातात याचाही आढावा घेतला जाईल. RH आणि त्याच्या संदर्भातील विविध कार्यकारी सोसायटी असेल तर त्याचाही आढावा घेतला जाईल. संयुक्त वन व्यवस्थापन समिती असेल किंवा सामूहिक वन हक्क समिती असेल, या दोघांचं एकूणच गावाशी कॉर्डिनेशन कसं असणार आहे त्याबाबतचाही विद्यार्थी आढावा घेतील. वनदावे आहेत का, प्रस्तावित आहेत का, एकूण मंजूर किती असणार आहेत किंवा त्या संदर्भात आता मागणी असलेले काय असणार आहेत, गावातील सरपंच आणि ते समिती यांच्यासोबत बसून आदिमित्र हा त्याबाबतची चर्चा करेल. ग्रामपंचायत कार्यालयात आहे का, स्वतःच्या इमारतीत आहे का, भाड्याच्या इमारतीत आहेत याचाही आढावा घेईल. प्रस्तावित जागा आहे का या संदर्भातील माहिती त्या ठिकाणी गोळा करेल. त्याच्यानंतर अंतर्गत नाल्या गटारी ज्या काही आहेत त्या बंद आहेत का, खुल्या आहेत का याचाही आढावा त्या ठिकाणी घेतला जाईल. गावठाण जमीन आणि त्याच्या संदर्भात वेगवेगळ्या पद्धतीची माहिती विद्यार्थी त्या संदर्भात आदिमित्र त्या संदर्भात विचारात घेईल. पायाभूत सुविधांच्या बाबतीत महत्त्वाच्या काही गोष्टी ज्या आहेत, पशुवैद्यकीय दवाखाना आहे का, त्यासाठी लागणारी साहित्य आहेत का, त्याच्यानंतर समाज मंदिर किंवा अभ्यासिका आहे का, त्याच्या संदर्भातलाही अभ्यास घेतला जाईल. गावातील ज्या काही शासकीय बाबी आहेत त्यामध्ये एकूणच जी पदं आहेत, पोलीस पाटील असतील किंवा तलाठी असतील, कृषी सहाय्यक असतील, वनपाल असतील, वनसहाय्यक असतील, ही पदं फुलफिल आहेत, भरलेली आहेत की रिक्त आहेत याचाही गाव त्या संदर्भात चार्ट करून त्याची माहिती अधिमित्र ही गाव पातळीवरून काढेल. त्याच्यानंतर गावाचा प्रकार, गाव रेव्हेन्यू गाव आहे की किंवा फॉरेस्ट गाव आहे या संदर्भातली माहिती त्या ठिकाणी घेतली जाईल. अशा वेगवेगळ्या बाबींची माहिती अधिमित्र हा 4 दिवसामध्ये साधारणतः गावाशी रॅपो बिल्ड करून त्यामध्ये हा तयार करणार आहे. यासाठी लागणारं जे काही साहित्य असणार आहेत, नकाशे तयार करणं, ऋतुचक्र तयार करणं, शिवारफेरीच्या माध्यमातून त्या शिवारफेरीचा आढावा घेणं, या सर्व बाबी आदिमित्र खरं तर गावाच्या मदतीने घेणार आहेत. माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी विनंती केल्यानुसार आपण सर्वच अधिकारी महोदय आमच्या ह्या आदिमित्रांना सहकार्य कराल अशी मी कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या वतीनं अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.